नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, उल्हास नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत मागील वर्षी मार्च 2024मध्ये आपण ज्या ज्या निरक्षर व नवसाक्षरांच्या परीक्षा घेतल्या त्या सर्व परीक्षार्थींचे रिझल्ट आलेले आहेत. त्यांचे सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी आपण गुगलवरती गेल्यानंतर result.nios.ac.in literacy या पॅनलला क्लिक करायचं आहे, या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षा संस्था, National Institute of Open Schooling NIOSचं एक वेबसाईट ओपन होते, एक पेज ओपन होतं. यामध्ये आपण आपल्या विद्यालयाचा, आपल्या शाळेचा UDISE code प्रथमतः टाका. म्हणजे लक्षात ठेवा, एनरोलमेंट नंबर हा UDISE code असेल प्रथमतः. त्यानंतर आपले जेवढे विद्यार्थी असेल त्यांच्या क्रमाने 001, 002 अशा प्रकारचा डिजिट टाकायचा आहे. तर आता मला 6 नंबरचा विद्यार्थी आहे, त्यासाठी मी 006 टाकणार. त्यानंतर आपण वर्ष निवडायचं आहे 24 2024. पुढे जाल तर मार्च 2024 टाका व पुढे गेल्यानंतर कॅप्चा कोड टाका आणि सबमिट करा. अशा प्रकारे आपल्यासमोर त्या व्यक्तीचं सर्टिफिकेट उपलब्ध होईल. आपल्याला फक्त काय करायचं आहे, result.nios.ac.in literacy या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे जे पात्र आपले नऊ साक्षर आहेत, उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत पास झालेले आहेत, तर सर्वांचा रिझल्ट, त्यांचं सर्टिफिकेट तयार होणार आहे. या राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्था अंतर्गत अंकपत्रसह साक्षरता प्रमाणपत्र आपल्याला डाउनलोड करायचे आणि आपल्या नवभारत साक्षरता फाईलमध्ये किंवा आपल्या विद्यालयामध्ये त्याचं जतन करून ठेवायचं, डॉक्युमेंटेशन करून ठेवायचं आहे. आता सदर विद्यार्थ्याचं नाव आहे, आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत त्याप्रमाणे मोरे लता रमेश नाव आहे. या महिलेचं नाव आहे. याचा क्रमांक होता 27 200 900 701 006. दिनांक 17/3/2024 रोजी यांनी परीक्षा दिली होती आणि परीक्षेचा रिझल्ट हा अशा प्रकारचा आहे. रीडिंग, रायटिंग आणि न्यूमरसी स्किलमध्ये त्याचा कोड आहे 101, 102 आणि 103 आहेत. आपल्या स्क्रीनसमोर दिसलं अशाप्रमाणे प्रत्येक सब्जेक्टला, स्किलला, सब्जेक्ट स्किलला 50-50% असे 150 मार्कांचा पेपर होता. त्यापैकी यांना फर्स्ट रीडिंग स्किलला 33 मार्क पडले, रायटिंगलासुद्धा 33 पडले आणि न्यूमरसी स्किलला 31 पडलेले, टोटल 97 मार्क पडलेले आणि यांचा रिझल्ट हा पास आलेला आहे. अशा प्रकारचा रिझल्ट पास आलेल्या सर्व उल्हास नव भारत साक्षरता अभियानांतर्गत असलेले नव भारत साक्षरता अंतर्गत नऊ साक्षर आहेत, या सर्वांचा रिझल्ट आपल्याला डाउनलोड करून ठेवायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे डाउनलोड करून त्याची एक हार्ड कॉपी प्रिंट काढायची आणि आपल्या नवभारत साक्षरता फाईलमध्ये आपल्या विद्यालयामध्ये, शाळेमध्ये ठेवायचे आहे. आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा रिझल्ट डाउनलोड करण्यासाठी फक्त आपल्या NIOS या पोर्टलवरती गेल्यानंतर आपण आपल्या विद्यालयाचा प्रथमतः UDISE code टाका. त्यानंतर जेवढे विद्यार्थी असेल, उदाहरणार्थ 7 विद्यार्थी असेल तर 001, 002, 003, 004 अशा प्रकारे आपण कोड टाकल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे UDISE code टाकल्यानंतर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्याला ते चूज करायचं आहे. चूज केल्यानंतर आपला रिझल्ट आपल्याला उपलब्ध होणार आहे. म्हणजे जो लाभार्थी आपला किंवा जो नवसाक्षर त्याचा रिझल्ट उपलब्ध होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि महत्त्वाच्या नवीन नवीन घडामोडीसाठी आमच्या चॅनलला शेअर करा. धन्यवाद.